नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपण सर्व चांगला असाल. रामकृष्ण हरी. झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आज एक बाबा सुंदर असे गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपण लवकरच शंभर सबस्क्रायबरच्या जवळ आहात. तर चला बाबांकडे माईक देऊया.
धरू नको पदर धरू नको, पदराला धरू नको सोड काना, पदराला धरू नको सोड. हे पदर धरू नको, पदर धरू नको, पदराला धरू नको सोड काना, पदराला धरू नको सोड. तो कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी माझी नाही शिन जोड काना, तुझी माझी नाही शिन जोड. ए पदर धरू नको, पदर धरू नको, पदराला धरू नको
सोड काना, पदराला धरू
नको सोड.
पदर धरू नको, पदर धरू नको सोड
काना,
पदराला धरू
नको सोड. जाऊन सांगेन नंद मामाजीला,
जाऊन
सांगेन नंद मामाजीला, मोडील तुझी रे खोड काना,
पदराला
धरू नको सोड. पदर धरू नको, पदर धरू नको, पदराला धरू नको,
पदर धरू
नको सोड.